तुमची काय भूमिका?
ही जागा मार्केट कमिटीला आता जी आम्ही घेतली ना, ती सर्वात पहिली दाखवायला जावं माऊली होता. माऊली खंडागळ्यांनी हे सर्व दाखवलं, इथं पाणी भरपूर आहे, ही जागा सपाट आहे, सर्व आहे. परंतु 4-5 दिवसांनंतर काय ते घडलं, त्यानंतर माहिती आलं ही जागा आपल्याला घ्यायचीच नाही, मग दुसरी जागा म्हणून दुसरी जागा बघितली तर दुसरी ते काय एक तर 8-10 फूट खोलीची, तिला 12 लाख रुपये रेट सांगितला. हे झालं. नंतर सर्वांच्या वाटाघाटीनं ही जागा घ्यायची सर्वानुमते ठरलं आणि 15 विरुद्ध 3 हा ठराव मंजूर झाला. ते सर्व आम्हाला मान्य आहे आणि खर्चाचा आम्ही सर्वांनी आज मान्यता दिली.
वारुळताई नमस्कार.
नमस्कार.
वारुळीच्या हद्दीमध्ये बाजार समितीने जी जागा आता नवीन 10 एकर खरेदी केलेली आहे, तुम्ही संचालक आहात, तुमचं काय म्हणणं आहे?
ज्यावेळेस मार्केट कमिटी जागा घेण्याचा विचार करते तर ती जागा खरेदी करण्यासाठी मला म्हणजे माझ्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य पणन मंडळाची त्याला 12(1) नुसार संमती लागते आणि ती संमती आल्यानंतरच मार्केट कमिटीने ती जागा खरेदी केलेली आहे. आणि ती जागा खरेदी करण्याचा उद्देश हा आहे की त्या जागेमध्ये शेतकरी हितासाठीच विकास कामं केली जातील असं माझं म्हणणं आहे. आणि ह्या जागेसाठी सर्वच 15 जे संचालक आहेत त्यांनी मान्यता दिलेली आहे, त्यांच्यामध्ये मी पण आहे.
ताई नमस्कार. जुन्नर बाजार समितीनं जी नारायणगावला जागा खरेदी केलेली आहे त्याला तुमचा पाठिंबा?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.